आता तुला बरं वाटतंय ना आता? नाही ना चक्कर बिक्कर काही येत? जरी काही होत त्रास असेल तर मला सांग, मी जाऊन डॉक्टरांना बोलते.
कसं आहे, डॉक्टरांनी मला सांगितलंय की चक्कर बिक्कर आली तर सांगा मला, म्हणजे रक्त भरल्यावर तसं येते एलर्जी, ती काय काय जणांना रिॲक्शन पण होते.
हां. हां, त्रास होतो म्हणजे असं.
हा, म्हणजे मी आतमध्ये होते ना तेव्हा मला पण म्हणत होते की खाज सुटली तर सांग मग आम्हाला येऊ. पण नाही, काय नाही त्रास मला.
जरी तुला काही त्रास होत असला तर आम्हाला सांग, आमच्या मी जाऊन डॉक्टरांना बोलतो.
नाही, एवढं काय वाटत नाही, फक्त जरा अशक्तपणा आल्यासारखंच होते मला.
आता थोडंफार तसं त्रास होणारच.
जेवण करून घ्या असं तर मला वाटतं जेवायला लागलं.
हो. आता काय, आता मी आणलाय डबा हो, तुला धपाटे वड्या करून आणलेत, मसूरची भाजी चपाती आणली, तू पोट भरून जेवण कर, गोळ्या दिलेल्या गोळ्या खा, मग काय पुन्हा तुला त्रास होणार नाही.
आता नको जेवायला.
ती बघ मॅगी आणली होती, मॅगी म्हणते ती. मॅगी नाही आणली, धपाटा आणले. आता मॅगी खायची असती काय?
आता मम्मीला म्हणा धपाटे आणले, चपाती आणली, वडी आणली, हां पोटभर जेवण कर.
आता नाही, नंतर करते.
अजून तू आता थांब, तू घरी जा, तू इथं नाही थांबायचं. दवाखाना डॉक्टर खवळते ती मम्मी पैसे फक्त एकच जण बसू देत आहे.
हम्म.
हो मम्मीच्या हाताला बघ, हो इथं बघ कसं झालं, हो हो
तिला बहु झालाय, आता तू घरी बाबापाशी थांब आपलं.
बघितलं इथं आहे ना मम्मीला रक्त भरलं हो इथं.
हां, आता मम्मीला इंजेक्शन केलंय, मग इंजेक्शन केल्यामुळं हात दुखतंय का नाही? मग तू
ती म्हणतात ही दुखते अहो माझं, पण ती म्हणतात आता उद्याच बघायचं.
ती शिर दुखतच असते सुईमुळे त्याला काय हां,
ते रक्त भरल्यामुळे दुखणारच की आता उद्या एक अजून पिशवी भरायची म्हणल्यावर मग होणार.
हम्म.
मग ते सारखं काढलं तर आवड जात असते, सारखं मग कसे करणार.
हा अजून डॉक्टरांनी सांगितलं डोक्याखाली हात घेऊन झोपू नको.
नाही झोप.
असं झोपता नाही ना एका एका कर जाऊ दे, उगा टाईम घालवत बसून उगा जेवण कर की.
जेवण कर पट दिसा म्हणजे बरं वाटेल जरा.
आता नको जेवायला, नंतर जेवते की.
मग कसं होणार सांग बरं तू, जेवण केलं तर गोळ्या औषध खायला येईल.
आता तू ही पण चुकी फक्त तुझ्यामुळे झाली. तुला मी आगाई 6व्या महिन्यापासून म्हणत होतो, टायमावर जेवत जा, टायमावर सगळं खात जा, काय घरात काय खाय प्यायचं नसताना
पण हिनं टायमावर समजा केलं असतं ना ही परिस्थिती झाली नसती. आणि हो
आज ही दिवस जे बघतोय ना आपण तुझ्यामुळे बघतोय, आणि जे आपले हाल झाले ती ही तुझ्यामुळे झाली सगळी. पण आता कसं दोष
जाऊ दे, तू काही ऐकून घे, तू काही टेन्शन घेऊ नको पैशाचं, आपण काय तर करू. नसल तर माझे डाग आहेत, मी तुला ते देते, मग आपण पुन्हा करूया. पण अशा परिस्थितीत करणं गरजेचं आहे.
तसं नाही आहे.
जरा काही चिडचिड करायचं नाही, काय नाही, मी तुला बिनधास्त सपोर्ट करते.
पण आगे हिला फक्त काय म्हणतो मी, पैशाचा जाऊ दे, पैशाचा मी काहीच विषय घेत नाही, पण हाल बघते की आहे किती परत रिॲक्शन झाल्यामुळे केवढं पोटात ए आरो.
हां, काहीच नको. पण आता तिनं का हे केलं नाही, काय करायचं?
ती मला म्हणते काय आणलंय बघ खा.
तिला कळलं नाही, तिनं तर ते येता बेसिस बघितलं असतं तर ही परिस्थिती आली नसती.
अगं ती येता तिचा विषय नाही, पण बाळाचं कसं बघते आता तू बघते कसं
मग तीच मी म्हणते रे, वेळच्या वेळेला गोळ्या औषध जेवण हे केलं असतं तर आता रक्त भरायची पाळीच आली नसती.
लय अवघड आहे बाबा. गोळ्या पण खात नव्हती कशा बाय, गोळ्या उलट्या होतात.
उलटे पचत नव्हते हो त्या गोळ्या हो.
ते रक्तवाढीच्या गोळ्या कंटिन्यू खाल्ल्या असत्या ना, आता ह्याची गरजच नव्हती आपल्याला.
एक दिवस आड खायची गोळी.
ती पोरगी खाते खाते खा खा बघ ती खा म्हणते खा.
चटणी खाती की तू नाही माझी. तुला खायचं का?
देते काढून मला खा म्हणा मम्मी.
तू पण खाणार माझ्यासोबत?
आम्ही हात धुवून आलो बघतो.
खा की, खा की, खा की, खा की. अगं खा ग, अगं खा ग, अगं खा ग. तू जाते ना आता घरी? घरी जा, जेवण कर, बाबांपाशी झोप आजचे दिवस. हा, तिथं इथं इथं
बरं राहू दे, मी आहे इथं. नाही रडू नको, मी आहे, मी येते.
कुठं कुठं घरी?
तिला आता आता नाही, डॉक्टरने सांगितले उद्या सोडतो म्हणून. आता इंजेक्शन करायचं का नाही तिला?
उद्या येतोय.
मग तिने उद्या येते आपल्या घरी.
काय काय आलं बाय?
मग रडू नको मग.
मला म्हणते चल चल चल.
मी पण इथंच थांबणार.
अगं मम्मीला आजच्या दिवस हे करता येत नाही, आपण मम्मीला उद्या घेऊन जाऊ दवाखान्यात. हा काय?
ती आता तिला बरं वाटतंय म्हणा.
असंच घरी राहू दे.
अगं पिलू असं घरी नाही ठेवता येत मम्मीला.
मग ते हातात सुई आहे का नाही?
बरं रडू नको, तू पुढं जा, मी मागणे येते.
हा मम्मी मागणी.
आ गाडीवर बसता येत नाही का नाही आपल्या?
अगं ती रात्रभर तशी रडत, माझी मम्मी कुठे आहे, माझी मम्मी कुठे आहे.
मग आता काय करायचं? तिला इथं ठेवायचं का?
दवाखान्यात कुठे ठेवते की तिला?
बाबांनी घरी खायला आणले, आपल्या घरी जा.
तू हॅपी बर्थडे कर की घरी. मी मीच म्हणते तुला.
हां, मग आता जेवण आणलंय मम्मीला, आता जेवण करू दे. आता तू मागं बस.
तू जेवती?
येच रे का
तुझा पप्पा
खा की चपाती, चपाती खाती?
खाती येतो चपाती. हा किती चपाती आणली?
एक सांग, त्या घरी गेला चालू.
घरी गेलो चालू.
तूच म्हणलं, हां, घरी गेला चालू तिला. तिथं कुठं घाले घरी लेकराला काय कळते?
आता सांग मग खाली बसून जेवते ना.
मग मी तीच म्हणते तुला रे.
मग जेवते.
बेडवर बस. बेडवर कुठं घाण करते
परत उठायला लागतं.
आणि मग कसं होतं, दुखणं वाढत.
जेवतो.
खाली
खाली बसून जेव.
ये खाली चल.
त्याच्यावर इथंच बसू दे.
इथं काय म्हणजे असं काय स्वच्छ आहे पूर्ण, काय विषय नाही.
हां,
तू काय करते? तुला खायचं
तिला पण भूक लागली. चल चल चल, काय नाही.
हा?
मी
किती आणली चपाती?
एक चपाती एक धपाट आणले. हिला खाऊ दे, घरी गेलो मी तिला चालते की.
खातो इथं बसून, घरी गेल्यावरती खा.
हां,
बस.
तू आडवी बस आलो, तू आडवी बस.
ही कशी पकडते.
नाही पडत, नाही पडत, आता नाही पडत. सारखं सारखं पडत असते का मग?
तिला भीती
बस काय
आणि मारती
काय हा आहे
जेव.
ते पहिल्यांदा खायला एवढा ह्यानं केले आटासानं.
खाते का?
ही खा आधी.
खादी वड्याची केलं त्याचं.
ती काढू दे हो.
खादी येतं तुम्ही खातो.
तिखट असेल आणि ती चपाती ही आधी.
छान आहे, छान आहे.
तिखट तिखट खाते ते काका म्हणलं तिखट.
चल गेले गेले.
येत आहे का?
मी आता नाही खात.
खाऊ त्या हाताने खाऊ दे, खाऊ दे हाताने.
कुठे?
दुखतोय हात.
चारू आहे का? मम्मीला चारू का?
खायचं आ छान आहे.
खाऊ दे आहे तिला.
छान आहे.
खातो खातो खातो. तिला पण भूक लागली.
छान छान झालंय, आवडलं.
तिला काय करतो मी घरी घेऊन जातो वाटलंच.
भूक लागली तुला.
झालं, चवीला झालंय.
घेऊन नको कुठल्या गोष्टी. हा तर मी खातोय, तिला विचार
हा, तिलाच विचारते, तिलाच विचारते रे, चवीला झाले का?
छान झालं आज, छान झालं.
आज पहिल्यांदा केलंय मी, नाही नाही कधी
काय एक दुसरी बाटली आणल्यावर मी वाटलंच तर अजून येताना ती बाटली घेऊन येतो.
हॅलो.
आता ही समजा संपवा म्हणा मम्मीला.
सगळं खाऊन टाकेल.
सगळं हा.
तू ती सगळं खा, तुझ्या हातात दिलेलं तू सगळं खा. काय
नाही लय तिखट लागत, लागतंय तरी थोडंच तिखट टाकलं होतं.
लागते.
असं खा,
ही खा मग, ही खायचं असेल तर.
ते पण खा, चांगलं लागतं. खाऊन चल.
अरे तीच तिला बाबा, ती तिच्या इलाजाने खाऊ दे की.
आणि असं तोडून तर काय
बघ बघ.
काय तुला पण चालू
खाते की म्हणा माझी मी खाते की म्हणा.
पाणी रुसली बरं आहे ना, बरं आहे.
अरे नाही नाही, पिल्लू खाते माझं, लय शहाणं पिल्लू.
अगं मम्मीच आहे आपली, मी मम्मीला चारतोय आपल्या. तिच्या हाताला भाऊ झालाय म्हणून चारतोय. नाही चारू का मम्मीला? चारू ना मग तू किती रागाला गेली लगेच.
भूक लागली तुला. भात खायला काय होतं दुपारी? हे खायचं होतं.
<laughs>
तोंडानं बोल की.
लय कडू झाली पोरगी.
शहाणी, काय त्रास देत नाही अजिबात. ती ही वडी पण ती खालची काढून.
वडी खाली आहे.
नाही.
खाल्ली.
लय तास तोंडात तू तू खा गे, तू खायची तुला.
हा.
तुझी नाही ना
बाप्पा चतुर्थी माझी.
चतुर्थी. मग आता कधी सोडणार? घरी गेलं सोडणार आहे बघ खा म्हणून.
घरी गेलो. अरे आज कधी आपल्याला माहित नव्हतं करायचं ते बिचारीनं त्यात खसखस टाकायला लावली, खोबरं किसून अख्खा मसाला. पहिल्यांदा म्हणजे मी बी असं.
जाऊ दे, असू दे, दमानं पण खा. हं?
पाणी.